नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो इंदापूर या ठिकाणी. आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी सोहळा आज इंदापूर या ठिकाणी विसावलेला आहे. काही वेळापूर्वीच नुकतेच गोल रिंगण सोहळाही पार पडलेला आहे. हा रिंगण सोहळा पार पडल्यानंतर या पालखी तळावरती पालखी भाविकांच्या दर्शनासाठी या ठिकाणी असते. या ठिकाणी हजारो लाखो भाविक दर्शन घेतात. त्याचबरोबर या पालखी सोहळ्यामध्ये जे चालणारे वारकरी आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व लहुजी शक्ती सेना यांच्या सहाय्यतेने या ठिकाणी एक चरण सेवा राबवण्यात येत आहे. या ठिकाणी जे वारकरी या वारीमध्ये चालत असतात त्यांची थकवा आलेला असतो, कोणाचे पाय दुखत असतात, यासाठी या ठिकाणी ही चरणसेवा केली जाते. त्यांची सेवा करण्यासाठी या ठिकाणी इंदापूर येथील श्री जे नर्सिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी असतील, त्याचबरोबर नायकुडे सर असतील, त्याचबरोबर इतरही काही संघटना आहेत या चरणसेवेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि वारकऱ्यांसाठी खूप मोठी अशी या ठिकाणी सेवा राबवली जात आहे. आणि खरंच आपणही एकदा या चरणसेवेच्या ठिकाणी भेट देऊन कशा प्रकारे ही चरणसेवा केली जाते हेही आपण पाहिले पाहिजे. या ठिकाणी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षेचे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकारी, प्रदेश सचिव तथा पुणे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ जगताप हे सकाळपासून या ठिकाणी थांबून आहेत. कोणत्याही प्रकारची असुविधा वारकऱ्यांना नाही झाली पाहिजे. त्याचबरोबर वारंवार या ठिकाणी अनाऊन्स केले जात आहे, ज्या वारकऱ्यांना थकवा आला आहे, चरणसेवा करायची आहे, त्यांनी पालखी तळावरती पालखीच्या ज्या ठिकाणी पालखी थांबलेली आहे त्याच्या बाजूला जो मोठा मंडप उभारलेला आहे या ठिकाणी ही चरणसेवा चालू आहे. तरी जास्तीत जास्त वारकऱ्यांनी या चरणसेवेचा लाभ घ्यावा असे मुख्यमंत्री मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सांगण्यात येत आहे.